नमस्कार शेतकरी बांधवांनो, बघा मिशन समृद्धी अंतर्गत हा एक प्लॉट आहे, याचे अनुभव आज मी तुम्हाला दाखवणार आहे. ही जी व्हरायटी आहे ही आहे नामधारी 2132. आणि एक विशेषता आहे या व्हरायटीची की आपण या ठिकाणी झाड बघू शकतो लिंबाचं. आणि बरेचसे लोक म्हणतात की लिंबाच्या झाडाखाली किंवा कोणत्याही झाडाखाली जे ते प्लॉट खराब होत असतात, तर या ठिकाणी या प्लॉटची काय कंडिशन आहे तुम्ही या ठिकाणी एकदा बघू शकता. तर या ठिकाणी हा जो प्लॉट आहे किंवा इकडेही बघा सर, थोडंसं इकडे दाखवा, हा जो प्लॉट आहे इकडे सुद्धा वरती लिंब आहे, लिंबाच्या खाली बघू शकता एकही झाड त्यांचं अजून कोकडलेलं नाही आहे. तर आपण ही जी व्हरायटी आहे यांचा अनुभव करायला शेतकऱ्यांचा हे आपण बघणार आहोत. मिशन समृद्धी अंतर्गत यांनी जे काही गायडन्स किंवा मार्गदर्शन घेतलं यांचा व्हिडिओ आपण या अगोदर बघितलेला आहे. पण हा व्हिडिओ यासाठी आवर्जून बनवायचा आहे की बरेचसे लोक म्हणतात की झाडाखाली सुद्धा प्लॉट खराब होतात, पण तो होत आहे की नाही किंवा माहिती मार्गदर्शन तंत्रज्ञान शेतकऱ्यांना कशा पद्धतीने फायदा झाला यासाठी म्हणून हा व्हिडिओ बनवतोय. तर आपण या ठिकाणी पूर्ण प्लॉटवर एक नजर टाकलेलीच आहे. आता आपण शेतकऱ्यांचे एक्सपिरियन्स घेणार आहोत. नमस्कार सर, नाव सांगा पूर्ण,
नमस्कार. मी रामेश्वर यशवंतराव खडके, खुपटा, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
तालुका, जिल्हा. मला एक सांगा, हा जो प्लॉट होता हा लागवड कधीचा होता?
हा प्लॉट 1 मेची लागवड आहे.
1 मेची लागवड आहे आणि आज आहे आपली 22 जुलै, म्हणजे जवळपास 2.75 महिने कंप्लीट होत आहेत.
22 जुलै, पावणे. हो,
या अगोदर आपण आबांचा व्हिडिओ बघितला, तो तुमचाच होता, ती व्हरायटी वेगळी होती.
बरोबर.
आपण एकाच दिवशी दोन्ही व्हिडिओ बनवतोय, पण हा एक मेजर पॉईंट आपला राहून गेला होता म्हणून हा व्हिडिओ परत बनवतोय. कारण आपण तिकडे शिमला दाखवली, ज्वेलरी दाखवली, पिकाडोर, त्या गोष्टी आपण बघितल्या, पण या ठिकाणी नामधारी 2132चा आपलं एक मेजर बेनिफिट दाखवायचा आहे शेतकऱ्यांना, म्हणून आपण हा व्हिडिओ परत बनवतोय. तर मला एक सांगा, बरेचसे लोक म्हणतात की प्लॉट हे लिंबाच्या झाडाखाली असो की कोणत्या झाडाखाली असो की खराब होत असतात, तुमचे अनुभव काय राहिलेले आहेत?
बऱ्याच जणांचं खऱ्या अर्थाने खराब झालं आणि त्यांनी त्यांचे अनुभव योग्य पण आहेत की त्या प्रत्येक झाडाखाली मी पण अगोदर बघितलं आहे की झाडाखाली प्लॉट खराब होतो, परंतु यावर्षी जी ट्रीटमेंट घेतली किंवा ज्या पद्धतीनं आपण काम केलं तर निश्चितपणे त्याचा असा फायदा झाला की झाडाखाली आमचं एकही झाड अजूकपर्यंत खराब झालेलं नाही.
बरोबर.
गेल्या मागच्या 3 तोडे आणि हा चौथा तोडा आहे, यामध्ये चारही तोड्यामध्ये अगदी फ्रेश झाडं आमची आहेत. आणि
सर एक मला सांगायचं आहे की हा जो बेनिफिट आहे फक्त औषधांचा आहे की आपण जे मशागतीपासून केलं त्याचा बेनिफिट जास्त वाटतो?
नाही, नेमकं औषधाचंच असं म्हणता येत नाही की जेव्हा सुरुवातीपासून जे ट्रीटमेंट आपण घेतो किंवा सुरुवातीपासूनचं जे नियोजन आहे त्या सर्वांचा एकंदरीत हा फायदा आहे.
त्या दिवशी आपण शेतकऱ्यांना सांगतो की सर तुम्ही मशागत करताना रोटावेटर करू नका, रोटावेटर केलं तर थोडंफार ढेकळं तरी आपल्या प्लॉटमध्ये राहिलेच पाहिजे. तर तो काही प्रकार तुम्हाला या प्लॉटमध्ये आपल्याला जाणवला का की त्या ढेकळांचा फायदा होऊ शकतो?
नक्कीच. ढेकळांचा फायदा असा झाला की गेल्या उन्हाळ्यात जसं ढेकूळ होतं तसं आजही आमच्या प्लॉटमध्ये ते ढेकूळ आजही जसंच्या तसं आहे.
अजूनही जशाच तसं खाली आहे. बरोबर.
आणि त्याचा फायदा असा झाला की त्याचं पाण्याचं जे नियोजन आहे ते अतिशय योग्य प्रमाणात पाणी आम्ही त्याला दिलं आणि त्याचा फायदा आज हा प्लॉट चांगल्या असण्यासाठी त्या ढेकळांचा फायदा आहे.
सर, सर्वात महत्त्वाचं ते पाण्याचं नियोजन पण करणं गरजेचं आहे की नाही?
नक्कीच.
की आवड हवे पाणी सोडून दिलं आहे म्हणून पाणी?
बिलकुलच नाही. पाणी अगदी आपण म्हणतो ना की पाणी जीवन आहे, तर ते जीवन पण आहे आणि मृत्यू पण आहे.
हां, मृत्यू पण आहे,
झाडाला जर वाचवायचं असेल तर पाणी त्याला पाहिजे तेवढंच द्या. अतिरिक्त पाणी झालं तर त्याचा नक्कीच दुष्परिणाम त्या ठिकाणी बघायला मिळतो.
दुष्परिणाम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि यावर्षी जे पाण्याचं आपल्याला नियोजन असेल किंवा जे आपल्या ढेकळांचं नियोजन असेल किंवा मशागतीचं नियोजन असेल, त्याचाही खूप मोठा रोल आहे या प्लॉट चांगला राहण्यामध्ये.
नक्कीच. अगदी सुरुवातीच्या वावर शेत नांगरणीपासून तर अगदी बेड काढेपर्यंत, मल्चिंग करेपर्यंत जे नियोजन आम्ही घेतलं की तुमच्या मार्गदर्शनाखाली जे तुम्ही सांगितलं त्या पद्धतीनेच आम्ही ते केलं आणि नक्कीच त्याचा फायदा आम्हाला झाला.
मग शेतकऱ्यांना सर नियोजनाची गरज म्हणजे माहिती मार्गदर्शनाची गरज जास्त वाटते की औषधांची? औषधाचं तुम्ही रासायनिकमधून पण घेऊ शकता, जैविकमधून पण घेऊ शकता.
औषध माहीत
औषधांचा विषय म्हटल्यापेक्षा मला एक म्हणायचं की शेतकऱ्यांना आज खरोखर जे आपण माहिती म्हणतो की जी माहिती नाहीच आहे, जसं मशागत कशी करायला पाहिजे, रोटावेटर करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे, ह्या गोष्टी बेसिक बेसिक असतात, पण ते आज कळतात किती महत्त्वाच्या आहेत, सुरुवातीला नाही कळत.
नियोजन अतिशय गरजेचं आहे. कुठलंही काम करायचं झालं असेल, नियोजनबद्ध जर केलं तर त्याचा नक्कीच फायदा होतो आणि तो फायदा शेती शेती या विषयामध्ये तर नक्कीच गरजेचा आहे. शेती सोपी नाही आणि शेती सोपी पण आहे.
म्हणजे अवघडही नाही आहे आणि सोपी तर आहेच आहे, पण तेवढी सोपीही नाही जेवढी म्हणायला गेलं.
जर नियोजन केलं. हो, सोपी नाही.
जर नियोजन करून गेलं तर सोपी होऊन जाईल आणि विदाऊट नियोजन केलं तर मग तेवढे हार्ड पण होऊन जाईल.
नियोजन नक्कीच नक्कीच. हार्ड पण होईल आणि उत्पन्न तेवढं निघणार नाही.
मग ज्या ठिकाणी खर्च पण खूप अतिरिक्त होणार, उत्पन्न मात्र तेवढं निघणार नाही.
निघणार.
ते अनुभव तुम्ही आपण यावर्षी आता बघितले.
बरोबर.
सर, मला एक महत्त्वाचा प्रश्न असा विचारायचा होता, आपण याच्यावरती जैविक पण ट्रीटमेंट केली, रासायनिक पण केली, पण ज्या अर्थी मी तुम्हाला गायडन्स केलं की सर तुम्ही जी फवारणी घेता एकदम चुकीच्या पद्धतीने घेताय, म्हणजे तेव्हा वाईटही वाटलं असेल की यार मी म्हणजे
नक्कीच. बरोबर. नाही नाही, आणि प्रचलित पद्धतीनं ते आहेच ना की बुवा आपण जशी फवारणी घेतो की बुवा त्या पद्धतीनं आपण आतापर्यंत परंपरागत शेती केली तर तशीच फवारणी घेत होतो.
हां बरोबर. मग जे आता
परंतु तुम्ही सांगितलं की बुवा फवारणी अशी नका घेऊ, अशी घ्या, तर माझा त्याच्यात निम्म्याने खर्च कमी झाला.
हां,
मी जिथं 20-25 पंप लागत होते तिथं 10 पंपावर आलो आणि त्याचा फायदाही नक्कीच आहे.
आणि लोक म्हणतात सर जितकं झाड धुतलं तितका चांगला रिझल्ट, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, धुण्याची गरज नाही, तसं नियोजन होण्याची गरज आहे.
जर विचार करा ना सर, जिथं 20 पंप पडायचे तुमचे त्या ठिकाणी जर 10च पंप पडत असेल तर पाणीसुद्धा कमी गेलं. फवारण्या आता तुम्ही जे म्हणजे असं 20 पंपामध्ये अक्षरशः धुवून निघल्यासारखं होत असेल, ते आज 10 पंपामध्ये फक्त घामळ येईल अशा पद्धतीने झालं, तर त्याचा रिझल्ट कसा वाटला?
बरोबर. घामाळ घामाळ घाम.
खर्च तर कमी झालाच, कारण अर्ध्याला अर्धा खर्च कमी झाला.
हो हो, आणि रिझल्ट पाहिजे आपल्याला त्या प्रमाणात मिळाला ना.
जिथं 20 पंप पाहिजे तिथं 10 पंप पडले, भेटले जिथं आपल्याला 20-30 पाहिजे होते.
हो हो.
त्याच्यानंतर जे काही फवारण्या केल्या तुम्ही त्या त्याच पद्धतीने केल्या, म्हणजे कमी औषध घेऊनच.
नक्कीच. पूर्ण जैविकच्या आणि याच्या पण मी तशाच केल्या साहेब.
रासायनिकच्या सुद्धा तसेच केलं तर त्याचा सुद्धा फायदा दिसला.
रासायनिकच्या सुद्धा त्याच पद्धत. नक्कीच त्याचाही अर्ध्यावर येऊन गेला खर्च.
त्या अगोदरचा खर्च आणि आताच्या खर्चामध्ये काय वाटतंय?
अर्धा फरक पडला, म्हणजे अर्ध्याला अर्धा.
अर्ध्याला अर्धा खर्च. म्हणजे ज्या ठिकाणी 1 लाख रुपये खर्च होणार होता त्या ठिकाणी 50,000.
तिथं 50,000वरच आलं.
सर, जे 50,000 रुपये जे वाचले ते खरोखर शेतकऱ्याचा नफा नाही का हो?
तोच खरा नफा आहे शेतकऱ्याचा, तोच खरा.
हे विकून ह्या त्या गोष्टी निघेलच, पण तो जो खर्च वाचवला आपण,
नाही, तो निघेल, पण तो वाचला तर तो निव्वळ शुद्ध नफा आहे ना. आपण असंही दुसऱ्याला ते देणार आहे, ते तर आपल्या घरात राहणार आहे, तो फायदाच आहे.
हां तो बरोबर आहे. आणि सर, काही औषधी अशा आहेत की जिथं जास्त हार्ड फवारलं गेलं किंवा जास्त प्रमाण त्याचं झालं गेलं तर त्याच्यामुळे पण नुकसान होऊ शकतं.
नक्कीच होतच होतच. त्याचं स्क्रॉचिंग मी अनुभवलं की बुवा प्रमाणापेक्षा ते प्रमाण जास्त झालं तर त्याची स्क्रॉचिंग झाली, त्याचा थोडंसं हे झालं.
ते अनुभवलं तुम्ही यावर्षी?
परंतु ज्यावेळेस आम्ही फवारणीचं नियोजन तुमच्या सांगितल्याप्रमाणे केलं तर तेव्हापासून आम्हाला त्याचा फायदा झाला.
तुमचे जे फवारणारे व्यक्ती आहे, ते सांगतात की सर, जेव्हा तुम्ही येत होते त्याच्या अगोदर आम्ही फवारायचो, 20-20 टाक्या फवारायचो, पण झाडाखाली सुद्धा आखडलेलापणा आला होता.
हो, होता ना, होता. मी नाही, आम्ही त्या ज्या तुम्ही सांगितलेल्या 3 फवारण्या घेतल्या तर त्याच्यानंतर तो आखडलेला पण आहे, त्याचं पूर्ण पानं फ्रेश झालेत आणि ते आता अगदी तुमच्या समोर आहे.
आज दिसतोय का तो? हां,
हाताच्या कंगनाला आरसा लागत नाही म्हणतात तसा या ठिकाणी तुम्ही आपण डोळ्यांनी बघू शकता.
म्हणजे डोळ्यांनी पाहू शकतो, त्याला काही विषयच नाही आहे.
बिलकुल बिलकुल.
तर अगोदर जो 20-20 पंप घेऊन फवारत होतो तरी आखडत होता, 10 पंप फवारले, औषध कमी लागलं तरी सुद्धा प्लॉट उकलला.
आणि अनुभव म्हणजे त्याचा
म्हणजे अतिरिक्त औषध झालं म्हणजे तरी सुद्धा नुकसान होणार म्हणजे होणारच.
होणार होणार होणार. अतिरेक कुठलाच चांगला नाही, त्याचा नुकसानच होतं. जर कमी याच्यात आपला फायदा होत असेल तर ते करायला काही हरकत नाही.
आणि दुसरं सर, आता तुम्ही एक विषय आहे, मी तुम्हाला एक वेगवेगळ्या फवारण्या घ्यायला सांगतो की सर याची फवारणी वेगळी असू द्या, याची फवारणी वेगळी असू द्या, असं एक कॉम्बिनेशन करू नका. तर आता तिच्यामध्ये काय असं असतं, आता भुरीचा प्रकार आला, लोकं भुरीचं बी औषध घेणार, कोकडा पडला कोकड्याचं बी घेणार, पाणी जास्त झालं सल्फर पण घेणार, किंवा अजून काही असं जे कॉम्बिनेशन दिलं जातं आपल्याला, खरंच तेवढं कॉम्बिनेशनची गरज पडते का?
बरोबर बरोबर. नक्कीच मी त्याला तर शेतकरी बांधवांना एक सांगेल की बुवा एक फवारणी आपलं फक्त फवारणी करणे आणि माणसाचं तेवढीच मजुरी एक्स्ट्रा जाईल, परंतु एकत्र एवढं सगळं करून आपण त्याचा फायदा तर होत नाही, झालं तर नुकसानच होतं.
बरोबर, झालं तर नुकसानच होणार आहे.
कमी याच्यात चांगला रिझल्ट मिळतो, आपण तेवढं केलं पाहिजे.
मला आता एकदा हे कसं आहे, जेवढं बोललं तेवढं कमीच आहे.
बरोबर,
आता आपण सर्व अनुभव एकाच व्हिडिओच्या माध्यमातून नाही देऊ शकत आहे. आता याच्यामध्ये एवढं सांगा की जे काही गायडन्स झालं त्यांना समाधानी आहात, किंवा मिशन समृद्धी जे आपण आता तुम्ही बघितलं आतापर्यंत, किंवा आम्ही जे गायडन्स शेतकऱ्यांना केलं ते, किंवा तुम्हाला केलं ते, हे पण तुम्ही डोळ्यांनी बघितलं, तर त्या गायडन्सने समाधानी आहात का?
नक्कीच. बरोबर.
आणि मिशन समृद्धीसाठी दोन शब्द तुमचे काय असतील?
नाही, गायडन्सचा फायदा हा त्याचा परिणाम आहेच की बुवा शेतकरी बघू शकतात की याचा सर्व फायदा आम्हाला त्याचा झाला. आणि मिशन समृद्धीमध्ये एक फायदा असा आहे की ते कुठल्याही कंपनीची स्पेशल रिक्वायरमेंट करत नाहीत.
करेक्ट,
जे पाहिजे ते तुम्हाला कुठूनही घ्या, झाडाच्या गरजेनुसार ते आपल्याला शिफारस करतात.
झाडाच्या गरजेनं. बरोबर,
तुम्हाला ज्या दुकानात घ्यायचं तिथं घ्या. अशी स्पेशली ते एखाद्या कंपनीची जाहिरात नाही किंवा कुठलं नाही.
करत नाही आहे. किंवा जे काही सुचवलं त्याचे रिझल्ट कसे वाटले सर?
त्याचा हो रिझल्ट खूप अतिशय चांगले आहे
म्हणजे मोजकं सुचवलंय, कमी सुचवलंय, पण
आणि कमी याच्यात फायदा तेवढा चांगला झाला.
सर एक फवारणी जी अगोदर व्हायची रासायनिकची असेल ती केवढ्याची व्हायची?
साधारणतः ती 7-8 हजारापर्यंतची फवारणी एक फवारणी व्हायची.
एक फवारणी जायची. आणि जे सुचवले होते मी 3 फवारण्यात किंवा ते आळवण्या पण होत्या, फक्त फवारण्याच नव्हत्या.
मला जी एक फवारणी जेवढ्याची व्हायची तेवढ्याच्या 3 फवारण्या झाल्या, प्लस त्याच्यामध्ये एक ड्रिचिंग झाली.
8-10 हजार ड्रिचिंग पण झाली, फवारण्या पण झाल्या.
हो हो.
म्हणजे सर खर्च किती वाचला?
खर्च अर्ध्यापेक्षाही जास्त वाटला असं मी म्हणेल.
म्हणजे त्या दिवशी सर, ज्या दिवशी पहिल्यांदा मी म्हटलं होतं सर तुम्हाला हे की याच्यामध्ये फरक पडून जाईल आता.
खरं म्हणजे मला तेव्हा भरोसा वाटला नाही किंवा तुम्ही जे सांगितलं किंवा याच्यामध्ये फवारणी करा आणि मला 7-8 हजाराची फवारणी 20-25 टक्के मी आणायचो, तुम्ही 10 सांगताय आणि ते बी 2 हजारातच देताय, तर तिथं थोडंसं काय झालं, डाऊट यायचा की हे निव्वळ काहीतरी आहे.
हां हां बरोबर. हां, डाऊट यायचा की हां हां
परंतु मी पहिली केली तेवढं त्या तुलनेत हे नाही झालं, पण मी जेव्हा दुसरी फवारणी केली तर त्याचा रिझल्ट अतिशय चांगल्या प्रमाणात मला मिळाला आणि माझा त्याच्यावर भरोसा बसला.
हां. बरं, सुरुवात पहिले फवारणी द्यायच्या अगोदर एक प्रॉब्लेम होता, काही चुकीच्या औषधी दिल्या गेल्या होत्या आणि त्याच्यामुळे झाड फक्त असे शेंडे मारण्यावर गेलं होतं, फुलंच लागत नव्हते, असा प्रॉब्लेम होता.
हो बरोबर. नाही, बरंच कंपनीवाले त्यावेळेस आले आणि आम्ही म्हणजे विश्वास ठेवून की बुवा हे आमचं एखाद्या विशेष प्रोडक्टचं आपण नाव घेऊन कोणाच्या इथं, परंतु मला त्याचं त्यांनी आपण ज्याला हे म्हणतो की बुवा तुम्ही आणून दिलं आणि तुम्ही सोडा बुवा आमचं एवढं एक हे, तर त्या ट्रायल बेसवर त्यांनी आणून दिलं, मी सोडलंय, पण त्याचा फायदा मला झाला नाही, झालं तर नुकसानच झालं.
हां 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 हां. नुकसानच झालं.
आणि मग मी ते थांबवलं. त्यांनी फुकट जरी दिलं मला, सॅम्पल म्हणून होतं ते, पण मी थांबवलं आणि मी आपले सर्व प्रोडक्ट आपले वापरले.
त्याच्यानंतर मी तुम्हाला 3 सजेशन केलं. त्याच्यानंतर तुम्ही सांगितलं सर प्लॉट खूप चांगला उरायला, डेव्हलपमेंट पण खूप चांगली उरायली, दिसायला तर एक नंबर दिसू राहिला, पण मालच नाही लागू राहिला.
बरोबर, त्यावेळेला झालं हे होतं.
आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला 3 आळवण्या 3 फवारण्या दिल्यानंतर आज मी जेव्हा तुमच्याकडे येतो तेव्हा तुम्ही सांगता की हा चौथा तोडा झाला की बाकी अजून.
आणि 3 दिवस झाले मला तोडा तोडून, 3 दिवसामध्ये सुद्धा या ठिकाणी माल दिसतो.
बघा शेतकरी बांधवांनो, यांना
तिसऱ्या दिवशी आज तोडायला आल्यासारखा माल आहे.
हे बघा
म्हणजे त्याचा रिझल्ट नसता तर आज एवढा माल त्या ठिकाणी दिसला नसता.
अजून पुढे दाखवूयात आपण थोडंसं, चला दाखवा इथे. हे बघा शेतकरी बांधवांना, 3च दिवस झाले तोड्याला तोडून, 3च दिवस झाले, अजूनही माल बघू शकता.
माल आहे.
पुढे बघा सर, हे बघा या ठिकाणी आपण बघू शकतो अजून माल, काळोखी क्वालिटी कशा पद्धतीने हे बघू शकतो. बरं एवढंच नाही सर, सोडा. या ठिकाणी बघा ही फुलांची सेटिंग बघा, शेंडा बघा, शेंडा पण चालू आहे, फुलांची सेटिंग पण होत आहे. या सगळ्याच काही गोष्टी आपण या ठिकाणी पाहू शकतो. इवन या ठिकाणी ह्या झाडाला आलेला भर जो आहे मालाचा तो पण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. सर हे झाड घ्यावं एकदा, असं करावर. हे बघा हे झाड बघायला माल कशा पद्धतीने लटकलेला आहे इकडनं बघा. तिसरा म्हणजे 3च दिवस झाले तोडून याला, तरीसुद्धा तुम्ही मालाची क्वालिटी, झाडाची क्वालिटी, डेव्हलपमेंट या सगळ्या काही गोष्टी तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
हे बघा हा अनुभव, क्वालिटी बघा आणि सांगा शेतकरी बांधवांना कसा वाटतोय प्लॉट. आवडल्यास लाईक करा, इतर शेतकऱ्यांनासुद्धा शेअर करा. हे अनुभव खूप महत्त्वाचे आहेत जे इतर शेतकऱ्यांचे तुमच्या कामाला येणार आहेत. या ठिकाणी मी परत एकदा सांगितलं, हा एक लिंब आहे, त्या लिंबाखाली किंवा हा एक लिंब आहे या ठिकाणी, या लिंबाच्या झाडाखाली सुद्धा त्यांचे पानं खराब झालेले नाही आहेत, आखडलेले नाही आहेत. हा प्लॉट आपण या ठिकाणी बघू शकतो. तर कशा पद्धतीने वाटला हा प्लॉट मला आवर्जून कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचा. सर, शेवटचा प्रश्न, मिशन समृद्धी अंतर्गत जी काही ट्रीटमेंट झाली त्याच्यामध्ये तुम्ही समाधानी आहेत, पण लोकांना सल्ला काय द्याल की मिशन समृद्धीमध्ये खरोखर लोकांनी यायला पाहिजे की नाही यायला पाहिजे?
नक्कीच आपला जिथं फायदा होत असेल तिथं आपण गेलं पाहिजे. आपण प्रत्येक जण कुठून कुठून काहीतरी आणून सोडणार आहे, फवारणा करणारच आहे.
बरोबर.
परंतु एक प्रयोग म्हणून तुम्ही एक दोन विश्वास तुमचा बसेपर्यंत तुम्ही प्रयोग करून बघायला म्हणून हरकत नाही.
बरोबर.
आणि जेव्हा माणसाचा एकदा विश्वास बसतो तर माणूस त्या ठिकाणी माणसाला जुडला जातो. तसं हे मिशन समृद्धीचं आहे. मी सुरुवातीलाही तसंच झालं होतं, परंतु आज या ठिकाणी नक्कीच त्याचा फायदा असल्यामुळे आम्ही त्याचे मिशन समृद्धीला नक्कीच त्या ठिकाणी त्या मिशन समृद्धी परिवाराचं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.
समाधानी आहे सर आता?
हो, नक्कीच नक्की.
बघा शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांनी सर्वस्वी त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे. या ठिकाणी आपण प्लॉट बघू शकतो परत एकदा कशा पद्धतीने आहे, आवर्जून सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी नक्कीच मदत करा, जेणेकरून जे शेतकरी मिशन समृद्धीपासून वंचित आहे, या मिशनचा भाग नाही आहे, त्यांच्यापर्यंत जर हा व्हिडिओ गेला तर ते शेतकरीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं माहिती, मार्गदर्शन आणि तंत्रज्ञानाचा फायदा घेऊन खूप चांगल्या पद्धतीने उत्पन्न हे काढू शकतात. सांगा कसा वाटतोय प्लॉट, आवडल्यास लाईक नक्कीच करा. धन्यवाद. धन्यवाद सर.
धन्यवाद.